हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. उठली झोपेतून, तेलाची बाटली चोळलं तरच संध्याकाळची झोप येते, नाही तर झोपच येत नाही भावा बहिणींना. काय सांगायचं, दाजी अजून तुमचं झोपलेलंच आहे. तर पोरींचं उरकायचं चाललंय शाळेचं. मला बी आता आहे ना, म्हणलं थोड्या वेळ मिशनीवर बसावं. शिलाई मशनीचं काम आहे ना, शिलाई मशीनीचं आहे. हे काय मी इथं झोपली होती. शिवण्या उठली का शिवण्या? हे काय शाळेत जायचं या पोरीला. अ उठा की, वय व अय उठा ना. काल कामाला लय दमल्यात आहे भावा बहिणीनं. काल गाड्या ज्यादा आलत्या वाटतं खाली करायला. दाजी वैतागून गेलं तुमचं, दमून गेलं कामाने. रात्री येताना मसाल्याचं सामान आणायला लावलं, सांडग्याचं सामान आणायला लावलं. सांडग्याचं आणि मसाल्याचं सामान घेऊन आल्या ते रात्री. आता मसाला मिरच्या ही निसायच्या, <clears throat> मसालं ही कुटून आणायचं. लय आता काम आहे ते महाग. सांडग्याची तयारी करायची, सांडगं घालायचं. आता आज तर काय नाही बरं का, आज ती साफसफाईच होईल त्याची. उद्याच्याला करू चालू. त्यात कुरडयाचं गहू भिजाय घातलेला आहे, तर त्या का तिथं वाहिले टिपत त्या. ह्या टायमाला तर कुरडया झाल्या पाहिजे त्या. कुरडयासाठी बी लवकर उठावं लागल. पिऊ, ए पिया, तुला नाही जायचं का तासाला? तिचं तास आहे तर कॉम्प्युटरचं, पिओचं तास आहे तर ना कॉम्प्युटर. चला जम्पर शिवायचे भावा बहिणीनं. सकाळपर्यंत आपलं 10-11 वाजेपर्यंत काय होत्याल तेवढं जम्पर शिवायचं. काल कापून ठेवल्यात बरं 10-7 10 10 10 एक जम्पर कापून ठेवल्यात आहे मी अस्तराचं. पुरी निघाल्या शाळेत तो का. हे आपल्या उरागते ते अजून. डोळ्याला काय झालं काय ना. होय व, उठा ना, उठा उठा म्हणती मी.
चला शिवते जम्पर काय होत्याल ती भाऊ बहिणीनं. लय बघा कुटाणा मला सकाळच्या पारी बी असतोय. ते झंपराचं लय वैताग वाडी आहे बघा. काही करून करावंच लागतंय काम पूर्ण. तरी रात्री झेंपर जास्त वेळ कापल्यामुळं आहे ना मला आहे ना बसायलाच आलं नाही, म्हणजे लय पाठ दुखायला लागली. मग मी का रात्री काय मिशनीवर बसलीच नाही. सकाळ सकाळचं हो का तुम्हाला दाखवते वातावरण कसं काय आहे ते. एक नंबर सूर्य उगवाय चाललाय आता. डोकं सुद्धा विचारलं नव्हतं काल मी. <coughs> 2-4 दिवस झालं नुसती आंघोळ करते पण डोकंच इचरं नाही. <laughs> हो का, आहे का नाही चित्रातल्यासारखं सूर्य डोंगर चित्रात असं असतं का नाही भाऊ बहिणींना. पिओ पिया उठा. तुमचं दाजी उठाय तयार नाही तर होय व. उठा की, किती वाजले बघा. ह्यांना उठवून मग मी जाऊन बसते मिशनीवर काम करत. हा उठलं. काल लय कांद्याच्या गाड्या आलत्या, लय आल्या होत्या, दमून गेल्या तर. टोम्या इथं बसूनच असतोय बघा. ह्या का टोमो, ए टोमो, टोम्या, त्या का कसा बघतोय टोम्या, टोम्या, अयो अयो किती लाडाला आला, अयो अयो किती लाडाला आला टोम्या. ते <laughs> इकडे बाकी टोम्या, ए टोमो, टोम्या, टोम्या, ए टोम्या.
पिया, तुला तासाला जायचं नाहीत काय मग? उठ पटकन. का व लय चिता घेते बसला?
हा.
लय चिता घेते म्हणलं.
किती गेली काय? गुड मॉर्निंग सगळ्यांना.
बघा, लय लेट करंट पोचला.
काय अहो, काय म्हण, दिवसभर दमतोय माणूस, त्याच्यामुळं काही रात्री भरपूर उशीर झाला नाही याला.
9, 9:30 वाजले ते.
9:30 वाजल्या होत्या रात्री यायला. 9:30 वाजल्यावर मग आंघोळ करायला, जेवण करायला मग किती वाजले असते, झोपायला टाईम लागणार ना मग.
चला, जाऊ का मी? बघते जरा मिशनीकडे जाऊन उद्योग. I I I I I. तेलाची बाटली आहे म्हणतरी बरं आहे, नाही तर संध्याकाळची झोप सुद्धा नाही जीवाला भावा बहिणीने. एवढा त्रास काय सांगायचं. अरे देवा, अरे अरे अरे. उठली का? ते उरकते ते दोघी बहिणी.
हे काय चाललंय आवरायचं त्यांचं. काल मशीनवर कापून ठेवलं तर जंपर बरंच. शिवत होती. उभं राहिलं की एक हातापाय थरथर थरथर थर कापते ते बघा. चक्कर येते, गळाटा होतोय हातापायाचा. दिवसभर भावा बहिणीनं दुसरी बी लय काम असतात. आता आज मसाल्याचं ही तयारी करायची अजून वाहिलीच. स्वतःच हिन उरकुस्तवर. काली काय अर्धा जम्पर शिवला होता आणि कापलं मी बरं जम्पर. मग काल परत मिशनीवर बसाय नाही मला हे झालं, मशीनवर बसलीच नाही काल. मग मी दुखायला लागलं पाठ त्याच्यामुळं. चला शिवते आता जम्पर.
काय होत्याल ते होत्याल 8 वाजेपर्यंत. दोन तीन तरी दोन तीन शिवण मी 8 वाजेपर्यंत. हो का? शिलाई मशीन आपली चांगली आहे. फरा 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 जंपर उराकते.
चला भावा बहिणींनो, मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.